कृष्ण हरी. मी Shivanand Maharaj Patil. आता आज या ठिकाणी हे तुळशीचे लाकडं आहे, त्याच्यापासून आपल्याला बुक्का तयार करायचा आहे. तर ही जी परंपरा आहे ही खरी वारकरी ओरिजिनल परंपरा आहे. हे तुळशीचे लाकडं आहे आणि हा कापूर आहे. आता अशा पद्धतीनं हे जाळून याचावाली राख तयार करायची आहे. मग खऱ्या अर्थानं ओरिजिनल तुळशीचा बुक्का तयार होणार आहे. बऱ्याच दिवसापासून चालली ती कल्पना, पण आज ती अमावस्येच्या निमित्तानं सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघू आपण कशा प्रकारे आता बुक्का तयार होतोय. शेंगा थोडं खाली ओढीत का? होतो का काय बुवा? किती वेळ लागतो काय कल्पना नाही. एवढं आहे भाऊ, स्टॉप करून घ्या वाटल्यास. तोपर्यंत मी तुम्हाला एक माऊलीचा अभंग ऐकवतो. हा,
येऊ इकडं.
आता लाकडं तुळशीची या ठिकाणी जाळलेली आहे. थोड्या वेळानंतर या ठिकाणी मस्त तुळशीचा बुक्का तयार करायचा आहे.
महाराज भिजलं ना आता लवकर. इकडे तिकडे मध्ये पळायचं, खुर्ची बस मस्त.
बघायला बी. शाबास. नाही नाही, ते
त्यानंतर राख करून टाकणारी माणसं आहे आपण.
वा वा.
आता अशा पद्धतीनं लाकडं जळालेले आहे. आता त्याचा थोडासा विस्तव या ठिकाणी पडलेला आहे. इथं त्याला फुंकून फुंकून जाळण्याचा प्रयत्न करीत आहे आम्ही. आणि मग अशा पद्धतीनं बघूया आता पुढली प्रक्रिया काय होते. आता या ठिकाणी शेवटची प्रक्रिया होत आहे. आता जवळजवळ बुक्का 70% तयार झालेला आहे. आणि आता या अशा पद्धतीनं हे आमचे सन्माननीय मित्र अरुण भाऊ या ठिकाणी बुक्का तयार करत आहे. हां, अतिशय त्यांचं या ठिकाणी अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आता हा बुक्का तयार करायचं काम चालू आहे. तो वाटून घ्यावा लागेल. त्यानंतर इथे उपरणं आणलेलं आहे, त्याच्यातून आपण ते वस्त्रगाळ करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आता हा बुक्का अंतिम टप्प्यात आलेला आहे. आता यानंतरचा भाग एकदम बुक्का तयार झाल्यानंतर मी तुमच्यासमोर मांडतो. रामकृष्ण हरी.
थांबू नका.
आता त्यावरती थोडं थोडं प्रमाणामध्ये पाणी मारायचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि मग आता हे पाणी मारून ती अग्निदाह शांत केला जात आहे. त्यानंतर हे सगळं जळालेली तुळशीची लाकडंही वाटून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने खराखुरा वारकरी ओरिजिनल बुक्का या ठिकाणी तयार होणार आहे. आता बघूया थोड्या वेळामध्ये बुक्का कसा तयार होतोय ते. रामकृष्ण हरी. हे बघा वारकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी हा बुक्का तयार झालेला आहे. प्राथमिक अवस्था आहे. आणि आता बुक्का एकदम तयार झाला की मग आपण बघूया. हा बुक्का अशी लाकडं या ठिकाणी जळालेली आहे तुळशीची. आणि आता ते इथं घेऊन त्याचावाला बारीक पावडर म्हणूया आपण त्याला, बारीक भुगा आपण करणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आता ही प्रक्रिया पूर्णत्वास येत आहे. अशा पद्धतीनं तुळशीच्या लाकडांचा कोळसा तयार झालेला आहे. एक मिनिट गोळा करतो मी.
ब्रशच्या बाजूने घे मार.
बोल. आता मागं मागं जाय बरोबर. स्टॉप कर एकच एक मिनिट ऐका.
अहो, असं असं करा ना.
येऊन त्याला जाड आहे. आम्ही दोघं दोघं आलं पाहिजे. सरपंच बसा इथं. सरपंचांना घे. वसंत दादा बसा इकडं. सर्वांनी या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. हे आहे आमच्या गावचे सरपंच नागेश भाऊ कर्डक.
रामकृष्ण हरी.
हे आहे अरुण भाऊ कडवे, हे सोसायटीचे संचालक आहे. पलीकडे बसलेले आहे आमचे वसंत दादा सोनवणे, आमचे जीवलग मित्र आहे ते. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी हा बुक्का तयार करण्याचं काम चालू झालेलं आहे. प्रारंभिक अवस्थेमध्ये बुक्का 100% तयार झालेला आहे. या कागदावर आपण बघू शकतो किती स्वच्छ आणि ओरिजिनल तुळशीचा बुक्का या कागदावरती आलेला आहे. एक मिनिट स्टॉप कर. रामकृष्ण हरी माऊली. हे बघा, अशा पद्धतीने हा ओरिजिनल खराखुरा बुक्का आज तयार झालेला आहे. अतिशय आनंद वाटला. सर्वांना येणाऱ्या श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. या बुक्का तयार करण्यासाठी मला लाभलेलं सहकार्य, मदत हे आहे आमच्या गावचे माजी उपसरपंच श्री नागेश भाऊ कर्डक. हे आहे माझे सहकारी मित्र विकास भाऊ बोडके, साऊंड सिस्टीम पिंपळगाव पाणी. हे आहे आमचे वसंतदादा सोनवणे आणि हे आहे यांच्या दुकानात आपण हा बुक्का बनवला, अरुण भाऊ कडवे. रामकृष्ण हरी.